नमस्कार. प्रसादाचा शिरा बघा, रसरशीत व दाणेदार झाला आहे. कोरडा किंवा चिकट झाला नाही. व्हिडिओत पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे व दोनशे पन्नास जणांसाठी प्रसादाचा शिरा व पंचामृताचे शास्त्रोक्त प्रमाण व शास्त्रोक्त पद्धत सांगितली आहे. दुधाचे प्रमाण योग्य घेतल्यामुळे उरलेला वाटीभर प्रसाद दुसऱ्या दिवशीही कोरडा झाला नाही, रसरशीत व दाणेदारच राहिला. त्यातील ड्रायफ्रुट्सही कुरकुरीत राहिले. एका भांड्यात तीन कप गाईचे दूध गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्यात केशरच्या दहा ते बारा काड्या. आज आपण दुधाचाच प्रसाद बनवणार आहोत, पण तुम्ही दीड कप दूध व दीड कप पाणी असेही घेऊ शकता. गाईचे दूध नसेल तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. केशरमुळे प्रसादाला चव, सुवास छान येतो, रंगही केशरी येतो. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी आपण सव्वा कप वितळलेले तूप घेतले आहे. हे दोनशे पन्नास ग्रॅम आहे. जाड तळाच्या कढईत ह्यातील एक कप तूप गरम करून घेऊया. उरलेले पाव कप शेवटी घालूया. घट्ट तूप घेतले तर तुपाचे प्रमाण जास्त होईल, त्यामुळे तूप वितळूनच घ्या. तूप गरम झाले आहे. सुरुवातीला ड्रायफ्रुट्स तळून घेऊया. बदामाचे काप, काजूचे काप, चारोळी. गॅसची फ्लेम लो आहे. ड्रायफ्रुट्सचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या व जे आवडत असतील तेच वापरा. प्रसाद व्यवस्थित हलवता येण्यासाठी कढई जाड तळाची व थोडी मोठी घेतली आहे. शेवटी मनुके घालूया. हे पटकन भाजतात म्हणून आपण हे शेवटी तळले आहेत. असे तळून घेतल्यामुळे प्रसादाची चव अजून वाढते. हा प्रसादाचा शिरा तुम्ही कुठल्याही शुभप्रसंगी, सत्यनारायण पूजेला किंवा इतर पूजेला बनवू शकता. ड्रायफ्रुट्स तळले आहेत, काढून घेऊया. असे तळून ड्रायफ्रुट्स घातले तर प्रसाद संपेपर्यंत ते कुरकुरीत राहतात. आता तुपात सव्वा कप मध्यम रवा घालूया. हा दोनशे पन्नास ग्रॅम आहे. गॅसची फ्लेम लो आहे. रवा बारीक घेतला तर प्रसादाचा शिरा चिकट होण्याची शक्यता असते. रवा सतत हलवून गुलाबी रंगावर भाजून घेऊया. हा भाजायला जास्त वेळ लागतो, पण त्यानेच चव छान येते. प्रसादाचा शिरा बनवताना रवा एकसारखा भाजणे फार महत्त्वाचे आहे. सतत हलवल्यामुळे रवा एकसारखा भाजतो.
रवा भाजत आला आहे पण पूर्ण भाजला नाही. ह्या स्टेजला केळी घालूया. आता सव्वा पिकलेली छोटी केळी परतून घेऊया. केळीचे बारीक व पातळ काप केले आहे. केळी कमी प्रमाणातच घालावी, नाहीतर प्रसादाला आंबट चव येते, रंगही काळपट येतो. आणि ज्या वेळेस रव्यात घालायचे त्याच वेळेस केळी कापावी, त्यामुळे ते काळे पडणार नाहीत. पिकलेल्या केळीमुळे प्रसादाला चव छान येते. केळी अशीच परतून घ्यावी, त्यामुळे ती काळी पडणार नाहीत. केळी परतल्यावर बाजूच्या गॅसवर गरम केलेले तीन कप दूध थोडे थोडे करून घालूया. त्यामुळे हातावर वाफ येणार नाही, भाजणार नाही. दूध घालताना एक प्रोसेस फॉलो करावी. थोडे दूध घालायचे, मिक्स करायचे, पुन्हा थोडे दूध घालायचे, मिक्स करायचे. असे केल्यामुळे गुठळ्याही होत नाही व कढईतून मिश्रण बाहेरही येत नाही. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. प्रसाद घरी द्यायचा असेल तर तो व्यवस्थित देता यावा, तो सांडू नये, तूप पसरू नये म्हणून पुढे एक आयडिया सांगितली आहे. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. ह्यावर झाकण ठेवून एक वाफ आणूया. प्रसादासाठी गाईचे तूप व गाईचे दूध वापरावे. हे अवेलेबल नसेल तर तुमच्याकडे जे आहे ते घेऊ शकता. प्रसाद बनवताना केळी तुपात न परतता शेवटी वरून घातली तर ती काळी पडतात व प्रसादही काळपट होतो. रवा फुलला आहे, दूधही शोषून घेतले आहे. गरम दुधामुळे हा छान फुलला आहे. ह्यात सव्वा कप साखर घालूया. ही तीनशे ग्रॅम आहे. व्यवस्थित मिक्स करूया. रवा शिजल्यावरच साखर घालावी, नाहीतर प्रसाद चिकट होतो. साखर घातल्यावर प्रसाद जास्त वेळ शिजवला तर तो कोरडा व घट्ट होतो. साखर वितळल्यामुळे प्रसाद पातळ दिसत आहे. हा पुन्हा घट्ट होईल. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटांनंतर प्रसादाला तूप सुटले आहे, म्हणजेच प्रसाद तयार झाला आहे. प्रसादाचा शिरा बनवताना रवा, साखर व तूप सव्वाच्या प्रमाणात घेतात. म्हणजेच सव्वा कप रवा, सव्वा कप साखर व सव्वा कप वितळलेले तूप असे प्रमाण घेतात. हे तीनही साहित्य समप्रमाणातच घेतात. साखर विरघळली आहे. आता उरलेले तूप घालून मिक्स करूया. शेवटी तळलेले ड्रायफ्रूट्स.
वेलची पावडर अर्धा छोटा चमचा, तुळशीची पाच पाने. वेलची पावडर शेवटी घातल्यामुळे फ्लेवर दुसऱ्या दिवशीपर्यंत टिकून राहतो, त्यामुळे प्रसाद संपेपर्यंत त्याची चव खूप छान लागते. तुळशीची पाने प्रसादात घालणे अत्यावश्यक आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण इथे किती जणांसाठी किती प्रमाण घ्यायचे ते सांगितले आहे, त्यामुळे सर्वांनाच ह्याची मदत होईल. पंचामृताची शास्त्रोक्त पद्धत व प्रमाण सांगितले आहे, त्यामुळे प्रसाद व panchamrut पुरेल की नाही हे टेन्शन तुम्हाला येणार नाही. प्रसादाचा घरभर सुवास दरवळत आहे. दाणेदार खरपूस असा प्रसादाचा शिरा झाला आहे. ह्यावर तुळशीचे पान ठेवून देवाला प्रसाद अर्पण करूया. मऊ, दाणेदार व रसरशीत प्रसादाचा शिरा तयार आहे. गॅस बंद करूया. panchamrut बनवण्यासाठी चांदीचे, मातीचे किंवा स्टीलचे भांडे घेऊ शकता. तांबे, पितळ किंवा पंचधातूचे भांडे घेऊ नये. आपण मातीचे भांडे घेतले आहे. आता प्रसादासाठीचे panchamrut शास्त्रोक्त पद्धतीने बनवूया. मध एक मोठा चमचा. मधामुळे आरोग्य उत्तम राहते. आता कोणते साहित्य किती प्रमाणात घ्यायचे तेही बघूया. गाईचे तूप दोन मोठे चमचे. यासाठी गाईचेच दूध, दही व तूप घ्यावे. इथे सांगितलेले प्रमाण पारंपरिक व शास्त्रोक्त आहे. इथे आपण अशी खडीसाखर घेतली आहे, ती फोडून घेऊया. आपल्याकडे पूजेच्या प्रसादासाठी, नैवेद्यासाठी व देवदेवतांना स्नान व अभिषेक करण्यासाठी panchamrut करतात. बाप्पाला, श्रीकृष्ण भगवंताला, भोळ्या शंकराला panchamrut खूप आवडते. फोडलेली खडीसाखर मिक्सरमधून बारीक करून घेऊया. खडीसाखरेची पावडर करून घेतली तर ती व्यवस्थित मिक्स होते. खडीसाखरेची पावडर पाव कप. सत्यनारायण पूजा, गौरी गणपती व इतर पूजेला शुभप्रसंगी असे panchamrut बनवतात. हे बनवताना नामजप, स्तोत्र, मंत्र किंवा भजन म्हणावे. गाईचे ताजे दही अर्धा कप. पाच साहित्यापासून बनवल्यामुळे ह्याला panchamrut म्हणतात. गाईचे दूध एक कप. हे उकळून थंड करून घेतले आहे. पंचामृतामुळे पचनसंस्था सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा तजेलदार होते, केसांच्या समस्या दूर होतात. रोज सकाळी उपाशीपोटी घेतले तर त्याचे खूप फायदे होतात.
मिक्स करूया. पंचामृताचे प्रमाण घेताना मध एक चमचा, त्याच्या दुप्पट तूप म्हणजेच दोन चमचे, खडीसाखर चार चमचे, दही आठ चमचे व दूध सोळा चमचे असे प्रमाण घ्यावे. म्हणजेच मधाच्या दुप्पट तूप, तुपाच्या दुप्पट खडीसाखर, खडीसाखरेच्या दुप्पट दही व दह्याच्या दुप्पट दूध असे प्रमाण घ्यावे. हे शास्त्रोक्त प्रमाण आहे. हे चवीलाही खूप छान लागते. शेवटी ह्यावर तुळशीचे पान. तुळशीचे पान ठेवल्याने प्रसाद पूर्ण होतो. देवाला नैवेद्य दाखवल्यावर ह्याची चव अजून वाढते. प्रसादाचा शिरा बनवताना जर सव्वा किलोचे प्रमाण घेतले तर ते दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जणांना पुरते. ह्यासाठी तीन लिटर दूध लागेल. एक किलोचे प्रमाण घेतले तर ते एकशे ऐंशी ते दोनशे जणांना पुरेल. पाऊण किलोच्या प्रमाणाने प्रसादाचा शिरा एकशे पंचवीस ते एकशे पन्नास जणांना पुरेल. अर्धा किलोच्या प्रमाणाने ऐंशी ते शंभर जणांना हा प्रसादाचा शिरा पुरतो. पाव किलोचे प्रमाण घेतले तर तो चाळीस ते पन्नास जणांना पुरेल. इथे आपण जो प्रसादाचा शिरा व panchamrut बनवले आहे ते चाळीस ते पन्नास लोकांना आरामशीर पुरेल. प्रसाद वाटताना तुम्ही चमचा किती लहान किंवा किती मोठा घेता त्यावरही तो किती जणांना पुरेल हे अवलंबून आहे. पूजेसाठी पाहुणे आले की त्यांना घरी जाताना प्रसाद देण्यासाठी अशी छोटी बॅग घ्यावी. ह्या मार्केटमध्ये सहज मिळतात. त्यात प्रसाद भरून अशा पद्धतीने बंद करावे. ही तयारी आधीच करून ठेवली तर ऐनवेळेस धावपळ होत नाही. आता केळीच्या पानावर प्रसाद ठेवूया. असा प्रसाद भरून ठेवला तर येणाऱ्यांनाही सुंदर वाटेल व प्रसाद द्यायला थोडासुद्धा वेळ लागणार नाही. तयार आहे पूजेसाठी प्रसादाचा शिरा व panchamrut. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.